मनापासून आभार व्यक्त करतो की जे गेल्या सात आठ वर्षापासून मी करत होतो ते परंपरा त्यांनी कायम केलं आयोजन आज या ठिकाणी जर मी पत्रकार देण्याच्या शुभेच्छा देतो त्याच्यामुळे त्यांना विश्वास आहे त्याच्याकांचा प्रश्न जाणून आणि समजून घेतले आणि ते सोडवण्यासाठी मला नेहमी आश्वासन दिलं आपण संवाद यात्रेच्या माध्यमातून सत्तावीस मागण्या पूर्ण केल्या होत्या त्या मागण्यांचा पाठपुरावा शासनाला करावा कारण सरकार हे मायबाप असतं आणि सरकारने त्या पूर्ण कराव्या यासाठी आपण आग्रह धरला होता आणि आम्ही या सगळ्यांची आपल्या जिल्ह्याचे जिल्हाधिकारी साहेब आपल्या विभागाचे नाशिक विभागाचे पोलीस आयुक्त आदरणीय राणे साहेब आदरणीय रेड्डी साहेब सरकार उपस्थित असलेले पाटील आदित्य जोशी पाटील राजेंद्रजी पाटील विजय पाटल दीपक महालेश विश्वित राय साकडाजी सखाळे आपले सगळे माझे पत्रकार बंद गेलं तर पत्रकार दिनाच्या आपल्या सगळ्यांना शुभेच्छा देतो दरवर्षी आपण नवीन उपक्रम या दिनाच्या निमित्तानं आपल्या पत्रकार माध्यमांच्या माध्यमात करण्याचा या ठिकाणी प्रयत्न करत असतात मागच्या काळातील मला वाटत की यावेळेस तीन चार वर्ष असेल त्यावेळेस हेल्मेट काय कार्यक्रम त्यावेळेस उपस्थित होतो आणि आज आपण हेल्मेट वाटत असताना त्या ठिकाणी की मला की गोष्ट आवडेल किंवा ट्रेनचं काळ दाखवण्याच्या आपण हेल्मेटच दाखवू आजच्या या युगामध्ये पण आम्हाला मार्गदर्शन मिळण्याकरता सुद्धा आपल्याकडनं संधी मिळत असते आमच्या विरुद्ध एखादी चांगली बातमी आहे म्हणजे आम्हाला दुरुस्तीच्या मार्गाकरता केलेली ती प्रकारची सूचना असते आणि मला ते असं वाटत कि माहितीच्या वेगान्या प्रवाहामध्ये आज सत्य आणि विश्वास आता टिकवणे सुद्धा आपल्या हातामध्ये आहे भारतीय कशा कार्यालयात नेहमी सांगायची आपल्याला नाही कारण की त्याच्यासाठी भारतात पण आहे कुत्र्याने माणसाला चावलं ही बातमी होत नाही पण माणसाने कुत्र्याला चावलं ही बातमी येते त्यामुळे तुम्ही भारतीय कशा विरोधात आम्हाला माहिती कळते समजते वाटते दिसते त्याच्यामध्ये आम्ही काहीच करू शकत नाही आपण डे कन्फर्मेशन दिलेलं नसते असे <laughs> आम्हाला समजते असे आम्हाला वाटते आम्हाला असे कळते आम्हाला समजून जाते की हे पक्क आपल्या मागे आहे असं आपण हे काम करतो ते समाजसेवेच काम आहे असं म्हणतात ते नेहमी प्रत्येक भारतातील आंधडापासून ऐकत आलो की चौथा स्तंभ आपण आहोत पण सध्या तुमचं ते काम चाललंय इलेक्ट्रॉनिक मीडिया आहे जे छोटे छोटे चॅनल आहेत त्यांच्या समोर आता पेपर टिकाव कस टिकाव धरावा ही आता सगळ्यात मोठी गरज आहे त्याला आपण नेहमी म्हणतो की रात्रीची खिचडी सकाळी खावी आणि ती गरम करून खावी तसं सध्या पेपरला काही ठिकाणी झालंय की ताजी बातमी अगोदर येऊन गेलेली असते आणि ती गरम करून पुन्हा ती छापावी त्याच्याकरता मार्ग तस्किल आहे मातीमध्ये काय सुद्धा आहे का तू पत्रकार बरोबर ती घेरतो आणि मग अजून चौकट मारतो आणि मला तरी असं वाटत की प्रत्येक धंद्यामध्येच करताय तर आमच्यात नाही पेपर लावण्याकरता पूर्वीच्या काळामध्ये चौकामध्ये माणसं तयार करावं लागायची आहे चौक आहे आमची एक छोटीशी शिवसेनेची शाखा होती त्या शाखेमध्ये आम्ही डोनर घ्यायचो परिषद तू लोकमत लावून दे तू शक्ती लावून दे बातमीदार लावून दे त्या काळाचे हे पेपर होते आणि त्यावेळेस पेपर येतोय म्हणून पन्नास साठ लोक तिथं बसून असायचे आता हे सगळं बदललं आहे त्याच्यामध्ये त्या स्पर्धेमध्ये आपण हे काम करतोय ग्रामीण भागात मी पत्रकार खडतर प्रवास करतोय असं म्हणतात की कुल अधिकारी म्हणे बांधणारे पण काही गोष्टी जर विचारल्या तर खरंच आपलं कौतुक केलं पाहिजे की आपण कमी पैशामध्ये समाजाचं चित्र उघड करण्याचा प्रयत्न करत असतात आदरणीय तरी सरकारने सुद्धा मागच्या काळामध्ये आमच्याकडे बऱ्याच मागण्या केल्या होत्या त्याच्यामध्ये महामंडळाची बातमी आणि पण मागच्या कॅबिनेट महामंडळाची त्या ठिकाणी घोषणा मागच्या काळात दिलेली आहे त्याच्यामध्ये आदरणीय मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांनी मागच्याच कॅबिनेटमध्ये सांगितले की घटना करून त्याच्यावर चार चार लोकांच्या तत्काळ नियुक्त्या आपल्याला करावं लागणार आहे अशी घोषणा त्यांनी काल परवाच केली पण ते पेपरला नाही आले असं असतं की खात पोलिसांचं तसं असतं की आपली गोष्ट बाहेर सांगू नये <laughs> सांभाळ बाहेर आता तुमच्या समोर मध्ये काय अडचणच त्यामुळे आज सुंदर असा हा कार्यक्रम या ठिकाणी होतोय आणि मला तरी असं वाटतं की मागच्या काळामध्ये सुद्धा अशाच पद्धतीचे कार्यक्रम गेले मला आठवतं की बरेच पत्रकार आमच्याकडे मागच्या काळात आले की जशी पत्रकार पाहणी मागच्या काळामध्ये झाली होती तशी पत्रकार पालघरी आता पत्रकार वाढायला पाहिजे त्याची जागा आणि त्याची सगळी इलेक्ट्रॉनिक मीडियाची अशी काही जागा आपण सुचवा की त्याच्यामध्ये आम्ही आपल्याला मदत करू शकतो जसं आता आमचं नवीन सरकार आहे तसं महापालिकेवर नवीन सरकार आहे घेऊ आपण निवडून येणार आहे म्हणजे तुमच्यावरच कार्यक्रम असतो आमचं बऱ्यापैकी म्हणजे मला तरी असं वाटतं की तुमच्या काही लोकांना घर नाही ही स्थिती आहे ही खरी स्थिती आहे मला तरी असं वाटतं की शहरामध्ये जर तशी गरज पडली तर महापालिका गटात झाल्यानंतर आमच्यासारख्या मंत्र्याची काही गरज पडली तर शंभर टक्के आम्ही तुम्हाला या ठिकाणी मदत करू ही खात्री मी आपल्याला या ठिकाणी देतो हेल्मेट वापरणं हे तुम्ही सुरू केल्यानंतर

त्यामुळे आमचे कनेक्टर पण तिकडून झालेले आहे आणि त्यामुळे त्यामध्ये पण जोरदार हे करतात काम त्यांचं आणि निश्चितपणाने आज ते भाषण आम्ही ऐकू शकणार नाही कारण की मला पुढच्या म्हणून पुण्याला जायचं असल्यामुळे साहेबांना जायचं तर साहेबांना इथून डायरेक्ट राहता येईल मला घरी जाऊन म्हणून बॅग पण जायचं आहे त्यामुळे साहेबांना मी विनंती केली पण मी पास माणूस पटवून भाषण पूर्ण टेप करायचं त्यामुळे जरी मी इथं संधी सोडली तरी की ते निश्चितपणा कारण की असे काही लोक आहे आपल्यामध्ये रत्न आहे त्याच्यामध्ये एक रत्न आहे ओके सर म्हणजे आपलं एक रत्नच आहे पत्रकारि म्हणलं की त्याच्यामुळे आपल्याला असे आणि मी आपल्या सगळ्यांना खूप खूप पत्रकार दिनाच्या शुभेच्छा देतो आता इथं चांगलं बोललोय तर माझ्याही चांगल्या बातम्या मुापाती अपेक्षा करतो आणि माझे लांबलेले दोन शब्द संपतो तुझ्या हे जे